नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हा Readymade blouse आहे. तर हा ब्लाऊज आपल्याला अल्टर करायचा आहे. म्हणजे Readymade blouse आहे पण त्यांना हा कुठंच बसत नाही हा ब्लाऊज. म्हणजे त्यांची छाती साईज 40 आहे, याचं म्हणजे फिटिंगला आहे तो 40 साईज, फिटिंगला पण कमी होतो आहे. आणि त्या ब्लाऊजला एका साईडनं अशी जीप लावेली, तर त्यांना ती जीप तशी पण नको आहे, त्यांना समोरून हुक पाहिजे. आणि बाही पण बसत नाही आहे, मुंड्याचा पण आकार छोटाच आहे, म्हणजे कुठंच ती ब्लाऊज बसत नाही आहे. फक्त त्यांना ते डिझाईन आहे ना, तर बाहीवरचं पण डिझाईन पाहिजे आणि समोरचं ते समोरून डिझाईन आहे ते पण डिझाईन पाहिजे. आणि ब्लाऊज हाईटला पण कमी आहे, तर याची हाईट 14च भरती आहे, त्यांची ब्लाऊजची हाईट 16 आहे, तयार 16 आहे आणि तयार 14च आहे. हाईटला पण कमी पडतो हा ब्लाऊज. तर मग आपल्याला हाईटला पण वाढवायचा आहे, मुंड्यामध्ये पण वाढवायचा आहे आणि म्हणजे बाही घेरला पण वाढवायचा आहे, म्हणजे सगळ्याच ब्लाऊज वाढवायचा आहे. आणि हे समोरचं डिझाईन आहे ना, तर हे डिझाईन पण त्यांना घ्यायचं आहे, म्हणजे हे डिझाईन पण गेलं नाही पाहिजे. घागऱ्यावरचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळे डिझाईन पण पाहिजे त्यांना ते. आणि हुक येतं आपल्याला समोरून हुक करायचे आहे, ही समोरची साईड आहे ब्लाऊजची. तर मग ब्लाऊजची हाईट आहे, तर हाईट ही 14च भरती आहे आणि आपल्याला तयार आपल्याला 16 पाहिजे. तर मग आता आपल्याला काय करायचं आहे ब्लाऊजला, आता आपण याला आता अल्टर करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी त्यांना काय केलं होतं, प्लेन कपडा आणायला सांगितला होता. त्या ब्लाऊज पीसवरती जसा ब्लाऊज आहे तसाच मॅचिंग त्यांना असा सिल्कमध्ये कपडा आणला होता आणि त्या कपड्याला अस्तर पण आणलं होतं. तर असं त्यांनी मला कपडा आणून दिला. तर मग मी आता त्याच्यानुसार आता मी याला कुठं कसं वाढवता येईल ते हे करते. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, मी ही ब्लाऊज कसा वाढवला तो. हे बघा, आता हे साईड नाही तर आपल्याला साईडची जीप काढून टाकायची आणि मधनं आपल्याला इथं हुकपट्टी आयपट्टी करायची आहे. तर मी आता काय करते, हा ब्लाऊज आहे ना पूर्ण आपल्याला उलटं करून घ्यायचा आहे त्याला, आणि आतल्या म्हणजे पूर्ण त्याला आपल्याला जो टीच केलेला आहे तो पूर्ण काढायचा आहे. पूर्ण त्याचे पार्ट एक एक पार्ट वेगवेगळा करायचा आहे त्या ब्लाऊजचा. हे बघा, आता त्याला ओव्हरलॅक केलेला असल्यामुळं आपल्याला टिप पण त्याची काढता येणार नाही, त्याच्यामुळं मग मी डायरेक्टच कट करून घेते. दोन्ही साईडनं मी तसंच केलं, डायरेक्ट कट करून घेतलं आहे. म्हणजे कसं Readymade ब्लाऊजची छातीच त्यांनी माप सांगितलं त्या मापानुसार ब्लाऊज दिला तो, पण हाईटला पण कमी पडला आहे त्यांना आणि बाहीला पण बाही घेर पण कमी पडतो आहे आणि मुंड्यामध्ये तर तो जातच नाही, म्हणजे बाहीच जात नाही त्यांना.
आणि म्हणजे असा घागरा पण खूप हेवी येतो, त्याच्यामुळे त्यांना त्याच्यावरती दुसरा मॅचिंग घेणं म्हणजे तो पण तसं डिझाईन पण सेम भेटणार नव्हतं. त्याच्यामुळे त्या मला बोलल्या की याला काही करता येईल का ह्याच ब्लाऊजला. तर मी त्यांना बोलले की तुम्ही कपडा घेऊन या, कपडा घेऊन आल्यानंतर आपण बघूया त्याला कसं करायचं ते. तर मी आता ह्या बघा ह्या पद्धतीनं करते. तुमच्याकडं पण कधी असा रेडीमेड जर ब्लाऊज अल्टर करायला जर आला तर ह्या पद्धतीनं जर तुम्ही केला तर तो ब्लाऊज व्यवस्थित होतो. म्हणजे असा भारीच्या साड्यावरचा याच्यावरचा ब्लाऊज असल्यानंतर तो ब्लाऊज पण आपल्याला म्हणजे तसाच टाकून दिला जात नाही आहे, तो पण यूज करता येतो. हे बघा आता मी समोरचा भाग काढून घेतला आहे. समोरचा भाग याचा मी वेगळा केला आणि हा जो कपडा आहे तर मग आता आपण आता ह्या कपड्यावरती काय करणार आहोत, आता पाठीचा भाग तर पूर्णच आपल्याला काढावा लागणार आहे, कारण ब्लाऊजचा पण पाठीवरचा भाग प्लेनच होता, त्याच्यामुळं आपण हाईटला आपल्याला जास्त घ्यायचं आहे, त्याच्यामुळं आपण मागचा सगळ्याच भाग काढणार आहोत. मी आता काय केलं आहे, याची ब्लाऊजची उंची घेतली आहे 16-17 इंच घेतली आहे आणि त्याचा याचा आपला शोल्डर आहे, शोल्डर 7.5 घेते मी त्याचं आणि मुंडा पण 7.5 घेते आणि छातीचं माप मी 10 येते, पण मी 12 टाकते. 40 साईजचं ब्लाऊज आहे, 2 इंच मी एक्स्ट्रा घेते त्याच्यामध्ये. आणि इथं मुंड्याचा आकार देते मी 1.5 इंचावरती असा आकार देऊन घेतला. आता हे कट करून घ्यायचं आहे. तर मग मी आता लगेच बोटनेक असल्यामुळं 4 इंच घेतला मी गळा रुंदी आणि गळ्याची उंची पण मी 4.5 इंच घेतली आहे. आणि असा गोल आकार देऊन घेतला गळ्याला. बोटनेकमध्येच आहे ब्लाऊज हा. आता याला कट करून घेते. कट करून घेतल्यानंतर आता हे बघा जो कपडा आहे ना ते कपड्यावरती ठेवून घेते मी, जो ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे तो त्या कपड्यावरती ठेवून मी कट करते. मी 1 मीटर कपडा सांगितलेला आहे त्यांना आणायचा, कारण आपल्याला साईडनं पण जॉईंट करायचा आहे कपडा आणि पाठीचा पण भाग काढायचा होता. या कपड्यावरती ठेवून आता तो कपडा कट करून घ्यायचा आहे. आता हा जो कपडा आहे तर आपल्याला काय करायचं आहे, त्याला खालून फ्रील लावायची आहे आपल्याला ब्लाऊजला पूर्ण साईडनं फ्रील लावायची आहे.
हे बघा, ब्लाऊजची हाईट आहे बरोबर, पण आपल्याला ही जी रुंदी आहे ब्लाऊजचे बाही घेर आणि हो मुंड्याचा आकार जो आहे ना, तर आपल्याला हे माप आपल्याला किती पाहिजे, 10 इंच पाहिजे आणि ते 7च इंच भरतं आहे. तर आपल्याला काय करावं लागणार आहे, 3-3 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागणार आहे. एक्स्ट्रा जो आपल्याला कपडा लावायचा आहे तर तो 3-3 इंच कपडा घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही बाईला घ्यायचा आहे. तर आपल्याला किती 4 कपडे तसे घ्यावं लागणार आहे 3-3 इंचाचे. तर मी 4 इंच घेते. 4 इंच कशासाठी की आपल्या शिवण्यामध्ये पण जाणार आहे, शिवण्यामध्ये पण आपलं तिथं 1 इंच मी एक्स्ट्रा घेते त्याच्यामुळं त्याच्यामध्ये, कारण आपल्याला हे बघा मी 4 भाग घेतले. हे आपल्या बाईच्या दोन्ही साईडनं लावायचं आहे आपल्याला, हे दोन्ही साईडनं असे जॉईंट करून घ्यायचे. आणि आता आपल्याला समोरच्या भागाला पण हे करावून घ्यावं लागणार आहे, जॉईंट करावं लागणार आहे कपडा. तर हा हे आपला मेन कपडा आहे, त्याच्यावरती ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसचे पण ते अस्तरचा कपडा घेतला आहे मी कट करून, 4 भाग घेतले त्याचे. आणि आता आपल्याला मेन जे ब्लाऊज पीसचा कपडा आहे त्याचे पण आपल्याला 4 भाग लागणार आहे. तर त्याचे पण मी असे 4 भाग हे कट करून घेते. हे बघा, हे मेन कपड्यामध्ये पण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. याचे पण मी असे 4 भाग कट करून घेतले. हे झालं आपला बाहीचा. आता बाहीला आपण काय केलं, 4 भाग कट करून घेतले, ते दोन्ही साईडनं आपल्याला जॉईंट करून घ्यायचे. आता हे ब्लाऊजचं आपल्याला आणि याचं पण आता छातीचं माप आहे ना, छातीचं माप 40 आहे तर आपल्याला 10 पाहिजे, ते 10 भरतं आहे, पण आपल्याला एक्स्ट्रा कपडा नाही आहे, मार्जिनसाठी आतून कपडा नाही आहे. आपण याला पण 2-2 इंचाचं साईडनं आपण जॉईंट करणार आहोत. 2-2 इंच आपण ते दुसरा कपडा जो आहे ब्लाऊज पीसचा प्लेनवाला तो आपण दोन्ही साईडनं 2-2 इंच आपण त्याला जॉईंट करणार आहोत. याला पण अस्तर पण लागणार आहे आणि आपला जो मेन ब्लाऊज पीस आहे प्लेनवाला त्याचं पण 2 भाग घ्यावा लागणार आहे.
म्हणजे जॉईंट करावं लागतं, पण ब्लाऊज व्यवस्थित ब्लाऊज होतो हा पण. म्हणजे कारण की इतक्या म्हणजे भारीच्या साड्या घागऱ्यावरचे जे ब्लाऊज असतात ना, तर मग त्याला असं मॅचिंग पण दुसरं भेटत नाही आहे. त्याच्यामुळं आपण जर हे असं केलं ना, पण वेळ जातो याच्यामध्ये, खूप वेळ जातो. कारण मी शोल्डर थोडंसं ठेवलं होतं मागच्या साईडचं, पण समोरचा गळा आहे ना, व्ही आकारचा गळा येतो, तर तो गळा खूप खाली येईल, त्याच्यामुळं मग मी ते ठेवलेले शोल्डर ते पण थोडंसं कट करून घेतलं आहे. आणि हे बघा, अशी खालच्या साईडनं आहे ना, तर आपल्याला आता हे प्लेन कपड्याची अशी फ्रील लावायची आहे. खालच्या साईडनं याला अशी फ्रील लावून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे आपली उंची पण व्यवस्थित होऊन जाईल. आणि चला मग आता आपण शिवून बघूया हा ब्लाऊज. हे बघा, मी तो ब्लाऊज आहे ना अशा प्रकारे तो ब्लाऊज शिवला आहे. हे बघा, तो ब्लाऊज रेडी झाला आहे आता. आणि शिवल्यानंतर मी शिवताना नाही व्हिडिओ बनवला, त्याचा खूप मोठा व्हिडिओ झाला असता, त्याच्यामुळं मग मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं होतं मी कुठं काय जोडणार आहे ते, त्याच्यामुळं मग मी शिवताना व्हिडिओ नाही बनवला, डायरेक्ट शिवल्यानंतरच बनवला मी याचा व्हिडिओ. तर हे बघा, ही अशी झाली बघा ती डिझाईन. आपला गळा पण व्यवस्थित मापात जेवढा पाहिजे तेवढाच गळा पण झाला आहे आणि डिझाईन पण तसंच राहिलं आहे. तिथं खाली थोडासा मला 2 इंच तिथं प्लेन कपडा लावावा लागला आणि आतल्या साईडनं पण एकदम व्यवस्थित झालं. बाईचं पण हे झालं. हे बघा, थोडे मी इथं जे एक्स्ट्रा कपडा लावला आहे ना, तो कपडा इथं दिसतोय, पण एवढं काही वाटत नाही. तो सेम मॅचिंग कपडा असल्यामुळं काही वाटत नाही, डिझाईन नाही आहे नुसतं त्याच्यावरती, पण ब्लाऊज एकदम व्यवस्थित झाला आहे तो. हे बघा, पाठीचा भाग पण एकदम छान झाला. आणि मी खालच्या साईडनं बघा त्याला अशी 1.5-1.5 इंचाची अशी मी त्याला फ्रील लावली आहे बघा. पूर्ण ब्लाऊजला अशी फ्रील लावून घेतली सगळ्या साईडना. फ्रील लावल्यामुळं त्याला आणखीनच छान गेटअप आलं आहे. ब्लाऊज पण छान झाला आहे तो. हे बघा, असं मस्त वाटू लागला तो ब्लाऊज. असं वाटू नाही लागला की तो ब्लाऊज अल्टर केला आहे म्हणून, असं वाटतं की तो आताच शिवला आहे ब्लाऊज. इतका छान हा ब्लाऊज झाला. हे बघा, असा झाला आहे हा ब्लाऊज. इथं पण मला 2-2 इंच मी लावला आहे त्याला थोडासा कपडा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कळवा. Thank you, धन्यवाद.